सगळ्यांना नमस्कार. आपल्या देशामध्ये संपूर्ण स्वच्छतेचा ध्यास धरत आपला भारत हा जगामधल्या स्वच्छ देशांपैकी एक असावा म्हणून स्वच्छ भारत अभियान सुरू आहे. नागरिकांना, विद्यार्थ्यांना स्वच्छतेप्रती जागरूक करण्यासाठी अनेक स्तरांवरून स्वच्छता अभियानावर निबंध स्पर्धा, भाषण स्पर्धांचं आयोजन केलं जातं. या स्पर्धांमध्ये भाग घेण्यासाठी मार्गदर्शनपर म्हणून स्वच्छ भारत अभियान या विषयावरचा हा अत्यंत दर्जेदार आणि स्पर्धेमध्ये पारितोषिक प्राप्त ठरलेला निबंध खास तुमच्या सगळ्यांसाठी. अनेक दर्जेदार व वाचनीय अभ्यासपूर्ण निबंधांसाठी, भाषणांसाठी वाचकांनी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चला तर अभ्यासूया निबंध अप्रतिम भाषण, स्वच्छ भारत अभियान. स्वच्छ भारत अभियान. गाव ही शरीर त्यास राखावे पवित्र. गाव ही शरीर त्यास राखावे पवित्र. त्यानेच नांदेल सर्वत्र आनंदी आनंद. त्यानेच नांदेल सर्वत्र आनंदी आनंद. गाव पूर्ण व्हावे स्वच्छ सौंदर्यवान. गाव पूर्ण व्हावे स्वच्छ सौंदर्यवान. कोणाही घरी गलिच्छपणा न दिसावे. कोणाही घरी गलिच्छपणा न दिसावे. स्वच्छता शब्द वाचताच मनात सौंदर्य फुलते. स्वच्छतेने मन प्रसन्न राहते. स्वच्छता सौंदर्यात भर घालते. स्वच्छतेमुळे शारीरिक मानसिक स्वास्थ्याबरोबरच आरोग्य देखील सदृढ असते. स्वच्छतुरा स्वच्छतारूपी सौंदर्याची आराधना करण्याची सवय अंगी बाळगण्यास शिकवण्याचे मोलाचे काम शाळा करते. समृद्ध भारताच्या निर्माणामध्ये पहिले महत्त्वाचे पाऊल हे स्वच्छतेचे आहे. यासाठी आपण स्वतःबरोबर आपला परिसर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी अंगी बाळगणे महत्त्वाचे आहे. Cleanliness is next to godliness या महात्मा गांधींच्या घोषवाक्यानुसार माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींनी स्वच्छतेचे महत्त्व लक्षात घेऊन स्वच्छ भारत अभियानाची घोषणा केली. आज आपण पाहतो, अनेकांना कुठेही कचरा फेकून देण्याची, कुठेही थुंकण्याची घाणेरडी सवय असते. आपल्या भारतात सार्वजनिक ठिकाणांना अक्षरशः घाणीच्या साम्राज्याने वेढलेले दिसते.
कारण सार्वजनिक स्वच्छता ही जबाबदारी शासन व प्रशासनाची आहे असे समजून आपण कमालीचा निर्ढावलेलापणा दाखवितो आणि त्यामुळेच अस्वच्छता ही वाढत जाते आणि त्यातून अनेक प्रकारच्या साथीच्या आजारांना व गलिच्छपणाला चालना मिळते. अनेक महानगरे, शहरे, गावे स्वच्छतेसाठी जाणीवपूर्वक प्रयत्न करताना दिसतात, पण त्यांना नागरिकांकडून फारसा चांगला प्रतिसाद मिळत नाही. स्वच्छता ही सेवा या ब्रीदवाक्याने स्वच्छतेच्या कामांना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त करून दिले आहे. आपला भारत हा जगातील सर्वात स्वच्छ देशांपैकी एक असावा यासाठी आता सर्व थरांतून प्रयत्न सुरू झाले आहेत. या अभियानाला आता लोकचळवळीचे स्वरूप प्राप्त होत आहे. या पार्श्वभूमीवर प्रत्येक विद्यार्थ्याने, समाजातील प्रत्येक नागरिकाने स्वच्छता असलेली जीवनशैली अंगीकारायला हवी. कुठेही घाण फेकून देण्याची घाणेरडी सवय दूर करून, दूर सारून आपण आपलं घर, अंगण, परिसर स्वच्छ कसा राहील यासाठी सतत प्रयत्न करायला हवेत. स्वच्छतेच्या चांगल्या सवयीच आपल्या चांगल्या नागरिकत्वाच्या आदर्श सवयी असणार आहेत. चांगला व स्वच्छ परिसर हा प्रत्येकाला आनंद देतो. आपण स्वतःला स्वच्छ ठेवण्याचा जितका प्रयत्न करतो तितकाच आपला परिसर स्वच्छ ठेवली तर आपल्या मनाला आनंद तर मिळेलच, पण सारा समाज स्वच्छ होऊन आपली वाटचाल संपूर्ण स्वच्छतेच्या दिशेने होईल.
व सार्वजनिक ठिकाणं.
म्हणून चला स्वच्छता अभियानात सहभागी होऊया. म्हणून चला स्वच्छता अभियानात सहभागी होऊया. आपले स्वच्छताविषयीचे कर्तव्य निष्ठेने पार पाडूया. चला घेऊया झाडू प्रत्येकाच्या हाती. चला घेऊया झाडू प्रत्येकाच्या हाती. करूया आपल्या परिसराची प्रगती. करूया आपल्या परिसराची प्रगती. तरच होईल सशक्त भारताची निर्मिती. तरच होईल सशक्त भारताची निर्मिती. कारण स्वच्छता हीच खरी संपत्ती. कारण स्वच्छता हीच खरी संपत्ती. धन्यवाद.
विद्यार्थी मित्रांनो, स्वच्छ भारत अभियानाच्या निबंध स्पर्धेमध्ये, भाषण स्पर्धेमध्ये सहभागी होताना तुम्ही तुमच्या अवतीभोवती सुरू असलेल्या स्वच्छताविषयक अभियानाच्या अनुषंगानं विषयाची मांडणी करू शकता. स्वच्छ भारत अभियान ही आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे, कारण जेव्हा होईल परिसर स्वच्छ तेव्हाच होईल मन स्वच्छ निरंतर, हे आपण लक्षात घ्यायला हवे. मित्रांनो, आपले चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. तुम्हाला हा निबंध कसा वाटला, हे भाषण कसं वाटलं, कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.